निवडणूक आयोगाने तो आदेश आपल्याला दिल्यानंतर आपण तात्काळ तीन चिन्ह, त्यांच्या आदेशानुसार तीन चिन्ह दिलेली आहेत. आता ही चिन्ह मी आपल्यासमोर दाखवतोय. एक आहे त्रिशूळ, दुसरा आहे उगवता सूर्य आणि तिसरा आहे धगधगती मशाल. ती नावं सुद्धा आपण तात्पुरत्या वेळासाठी का होईना आपण निवडणूक आयोगाला काल दिलेली आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे, दुसरं नाव आहे शिवसेना बाळासाहेब प्रबोधनकार ठाकरे आणि तिसरं आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता माझी अपेक्षा अशी आहे, निवडणूक आयोग म्हटल्यानंतर TN Seshan आठवतात, निपक्षपातीपणाने वागणारे निवडणूक आयुक्त आठवतात TN Seshan. कोणाची मस्ती त्यांनी चालू दिली नव्हती, सत्ताधाऱ्यांची पण नाही, विरोधी पक्षाची पण नाही, कोणाचीच नाही. निपक्षपातीपणाने राहिलं पाहिजे, कारण तुम्ही लोकशाहीचे रक्षण करते आहात. आणि म्हणून माझी निवडणूक आयोगाला विनंती आहे, आपल्या म्हणण्याप्रमाणे आम्ही कालच आपल्याला आमची जी काय नावं आणि चिन्ह आहेत ती सादर केलेली आहेत. अंधेरीची निवडणूक, पोटनिवडणूक लागलेली आहे. उद्या परवापर्यंत की एक 4 दिवसामध्ये अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आम्हाला लवकरात लवकरातलं एक चिन्ह आणि एक नाव द्या, कारण ज्याप्रमाणे तुम्हाला म्हणजे निवडणूक आयोगाला मी धन्यवाद एवढ्यासाठी देतो, त्यांनी आज सकाळीच शिवसेनेने काय दिलेलं आहे ते म्हणजे ही आपली 3 चिन्ह आणि 3 नावं ही जनतेला सांगितलेली आहेत. पण पलीकडच्यांनी काय सांगितलेलं आहे हे सांगितलेलं नाहीये, म्हणजे अजूनही त्यांनी काही सादर केलेलं नाही. त्यांना काय पाहिजे ते करतील, ते करू द्या, पण आम्हाला 3 नावातलं एक नाव आणि 3 चिन्हातलं एक नाव लवकर द्या की जेणेकरून जनतेच्या दरबारात आम्हाला जायचंय. मी डरणारा नाहीये. जनता जो फैसला करेल, तुम्ही जो काही फैसला कराल तो आम्हाला मान्य आहे, कारण तुमच्यासाठीच तर आम्ही आणि सगळे शिवसैनिक हे राबत असतात, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जे मी बोललो ना ते मेहनत घेत असतात. तुम्ही सर्वोच्च आहात. लोकशाहीमध्ये जनता जनार्दन हा सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि त्या जनता जनार्दनाच्या दरबारात आम्हाला जायचं आहे, म्हणून लवकरात लवकर आम्हाला हे चिन्ह आणि नाव हे लवकरात लवकर द्या अशी मी निवडणूक आयोगाला विनंती करतोय. आणि शेवटी एकच सांगेन, आज योगायोगाने कोजागिरी पौर्णिमा आहे. आता त्याच्याबद्दलच्या कथा, कोजागिरी ती लक्ष्मी येते म्हणतात आणि काय, हा भाग वेगळा, पण कोजागिरीचा अर्थ एकच आहे की दिवस आणि रात्र वैरेची आहे, तुम्ही जागे राहा.
दिवस पण आणि रात्र पण, रात्र पण आणि दिवस पण ही वैऱ्याची आहे. तर जागे राहा, अजिबात झोपू नका. आपल्याला शांत डोक्याने पण आत्मविश्वासाने ही मोठी लढाई जिंकायची आहे, कारण ही लढाई जिंकल्यानंतर आपल्याला आव्हान देणारं कोणी नसेल. आणि म्हणूनच मी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की आजपर्यंत तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम, त्या भांडवलावरतीच, त्या शक्तीवरतीच मी प्रत्येक लढाईला सामोरा गेलेलो आहे आणि ती लढाई जिंकलेलो आहे. ही सुद्धा लढाई आपल्याला जिंकायची आहे. आपलं प्रेम, आशीर्वाद.
नांदेड़ शहर में कम कीमत में लेडीज़ के लिए बेहतरीन शॉपिंग का वाहिद मरकज़ क्वींस 2 बाबा पेट्रोल पंप के करीब नांदेड़। क्वींस 2 में लेडीज़ के लिए खुशखबरी, अब लेडीज़ को इम्पोर्टेंट मलबूसात के लिए बैरून ममालिक जाने की ज़रूरत नहीं। एक ही छत के नीचे दुबई के बुरक़े, बेडशीट, पायदान, towel, sofa cushion cover, ladies के लिए अंडरगारमेंट्स के अलावा लेडीज़ के लिए लगने वाली तमाम अशिया मौजूद है, वो भी निहायत ही कम कीमतों पर। एक बार ज़रूर तशरीफ़ लाए क्वींस 2 बुरखा एंड अंडरगारमेंट्स, बाबा पेट्रोल पंप के करीब नांदेड़। प्रोपराइटर मोहम्मद आमिर।
हमारे पास बुरखे है, बाहर के पैटर्न के टोटल बुरखे है, एक नए नए अबायाज है और स्कार्फ्स है और अंडरगारमेंट्स है, बिस्तर सेट है, शादियों के लिए बिस्तर सेट है। यहाँ पे हर चीज़ देखने के लिए नहीं मिलेंगी आपको। यहाँ पे जो बुरखे है हमारे पास वो आपको कहीं पे नहीं मिलेंगे वैसे देखने के, उस टाइप के है हमारे पास हर चीज़।